नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे गणपती बाप्पाचा चौथा दिवस आणि 1.5 दिवसाचे गणपती बाप्पा माझे गेले. आता आम्ही चाललो दर्शनाला, घणसोलीला चालले आहोत वर्षाताईच्या इथे. तर चला, आजचा व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि आम्ही बघा आज कुठे कुठे बाप्पाच्या दर्शनाला जात आहोत. तर चला, आपण जाऊया पहिला आता घणसोलीला. तर सकाळचे वाजले 12:30 आणि खूप लेट झाला. तर चला, निघूया आपण. चला, आजचा एन्जॉय करा तुम्ही, ब्लॉग बघा कसा आहे. चला चला, आता प्रशांत कॉर्नरमध्ये आले आहोत. बघूया काय मिठाई आहे. इथे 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 ये, इथं इथं. पैसे आतील ना मस्त लाडू. चला, आपण आता घेतले स्वीट, आता जाऊया. बघा किरकिऱ्या करते बघा, झोपला बघा रिक्षा. चला, निघूया आता.
बहुत अच्छा किया माँ जी, आप वेज सूप लेकर आए। आपको चिंता थी ये मटन क्यों नहीं खा रहा, ये कैसे खा सकता है, ये वेजिटेरियन है।
गावाला या.
नहीं इंस्पेक्टर साहब, मेरा बेटा बचपन से नॉन वेजिटेरियन है.
Non vegetarian.
आता वर्षाताईकडे आले बघा पाया पडायला आणि पाया पडलो. आता गीता वरती आहे, तर चल आता वरती जाऊया. ठीक आहे उर्वी, वरती आहेत सर्व. चला. हा बघा कुंजा इथं आहे, उर्वी. हे बघा जेवण वाढते आणि इथे जेवायला बसल्यात. आम्ही आता जेवतो बघा, दाल भात पापड चकली मिरची या जेवायला. तर चला मंडळी, जेवायला आता जेवून घेते मी, नंतर तुम्हाला भेटेन. मंडळी, आता निघालो आम्ही, आता चाललो घरी. चला. काय नको आता, संध्याकाळीच फ्रेश फ्रेश. चला मंडळी, तर मंडळी, आता जस्ट घरी पोचले आणि हाला नेलाले, हा ट्युशनला गेलता. तर चला, आता आपण संध्याकाळी पण जाऊयात देवबाप्पाच्या दर्शनाला गावातच, तेव्हा तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करेल. आणि आता घरातला जरा पसारा थोडासा अजून राहिलेला आहे, तो पूर्ण आटपते, मग आपण संध्याकाळी जाऊ तेव्हा व्हिडिओ कंटिन्यू करू. चला, आता भेटूया संध्याकाळी. तर चला मंडळी, आता मी तयार झाले बघा. सकाळी गेलेले घणसोलीला पाया पडायला गीताची, आता चालले गावात पाया पडायला संस्कारांच्या, आणि दुसरं बघूया कुठे कुठे जायचं ते आपण. तर चला, निघूया आपण. हे बघा कुंजा निघाला आणि मी पण निघाले. चला, निघूया आपण आता.
आता आम्ही आलो बघा पाया पडायला आमच्या कुटुंबामध्ये वेटा. जा. मस्त गणपती बाप्पा केलं बघा आमच्या ललिता इकडे आलो मी. मस्त झुंबर आहे.
तुझे बघते ना, त्या सोबतच्या कलर अजून बदल लागतो.
तर मंडळी, आता तीन ठिकाणी असे दर्शन घेतले. आता चालले आम्ही संस्कारांच्या. आता घेतो मलाही पाया पडायला. हे बघा, हे बघा, मलई घेतो. मलई कशी अशी प्रसादाला पण येईल म्हणून मलई घेतली. गोड कोण जास्त खात नाही. तर चला, आता जाऊया संस्कारच्या घरी. तर मंडळी, आता आम्ही संस्कारांचे पोहोचले बघा. मस्त छान मखर बनवले बघा. हे बघा, हे बघा.
2-3 वर्ष वापरतील, ते पण त्यात.
आमच्या आपली मैदानची देवी असते ना.
गेल्या वर्षी गेल्या देवी होती नाही का पंढरपूरची, त्याच्या अजून आहे तो, अजून वापरतोय.
काय?
येतो तो ऑर्डर. काय काय बघलेलं असतं ना, मग तो चेक करतात, चेक करून मग ते ऑर्डर देतात ना.
बोलू ऐकलं.
मस्त अशी मखर बनवले बघा. मस्त मखर बनवले बघा संस्कारांच्या इथं. खूप छान आहे. तर चला, कंटिन्यू राहा व्हिडिओ आपण. तेजी बघा, आता कांदा भजी बनवते इथे. हे बघा, कांदा भजी बनवते. हे बघा.
जय देव जय देव, तुळशी माला गळा कंठी वरकटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य तिरेती, सर्व हनुमंत पुरी, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवारं सुंदर मंदारी, पंचांगन मनमोहन वत्ते, रघुतिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. तुम्ही गड भारी तुझ संसार.
मंडळी, बघू शकता, आरती चालू आहे आता रात्री 12ची.
गणपती बाप्पा.
तर चला मंडळी, आता आरती झालेली आहे. चला बसू जरा. बघा गुलाबजाम आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, गोड खातात आमचे. हे बघा, या प्रसाद खायला. आम्ही खाला आता गुलाबजाम. आता बघूया दुसरा प्रसाद. इथं इथं प्रसाद बघा, मलाई. हे बघा, प्राची वाढते. हे बघा, हे अजून घेतात मलाई. हे अजून एक मलाई खातात. चला आता आपण निघूया आता घरी जायला. चला आता तेजी बघा, हे बघा शेंगा, या खायला शेंगा. आईस्क्रीम बघा. आईस्क्रीम खायला गुलाबजाम झाला, मलाई झाली, अजून काय शेंगा झाल्या, आता आईस्क्रीम. चला तर चला मंडळी, आता वाजलेत रात्रीचे 1 आणि आत्ताच्या साली संस्कारच्या इथून. आणि आज आपण 5 ठिकाणी देवस्थान केले. पहिला गेलो घनसोलीला आणि आमच्या गावातले 3 केले आणि एक संस्कारांचे. असे जवळ आपण किती 4-5 देव केले. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? असा देवाच्या दर्शनाला म्हणजे पाया पडलो. तर चला, आजचा ब्लॉग मी आता इथं संपवते आणि आता आपला नेक्स्ट ब्लॉग पण येतील, तर वेट करा. माझा अजून 2 ब्लॉग राहिले टाकायचे, लवकरात लवकर टाकणार आहे. तर चला आता आपण भेटूया पण नेक्स्ट ब्लॉगला. Bye, good night.